गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी, welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि खूप दिवसांनी, म्हणजे खूपच दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे. सो व्हिडिओ बनवण्यामागचं पण कारण तसंच आहे. आमच्या ग्रुपमधल्या एक ताई आहेत डोंबिवलीच्या, सुवर्णा ताई. आम्ही त्यांना लाडाने गोल्डी म्हणतो. <clears throat> Suvarna Suresh Jadhav, त्यांच्याबद्दल बोलते आहे. त्यांनी काल एक खूप छान काम केलं की जे काम त्यांनी केलं ते एकदम असं हृदयाला लागलं, आमच्या सगळ्यांना खूप छान वाटलं. तर त्याच्याबद्दल त्यांचे thanks म्हणा किंवा अशीच हिंमत सगळ्यांना भेटावी हे सांगण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवत आहे छोटासा, की आमच्या सुवर्णा सुरेश जाधव ज्या डोंबिवलीच्या आहेत, आमच्या सिंगल मदर आहेत, स्ट्रॉंग सिंगल मदर आहेत, ज्या आपल्या कार्यक्रमाला आलत्या. मी त्यांचे फोटो हे व्हिडिओ बोलून झाल्यानंतर लावेल, तुम्हाला दाखवेल की ह्या आहेत आमच्या सुवर्णाताई. सो काय केलं त्यांनी आणि त्याचा काय इम्पॅक्ट होऊ शकतो समाजावर हे मला सांगायचं आहे. सो त्यांच्या घरामध्ये एक दुःखद घटना घडली. त्यांचा जो पुतण्या आहे, त्यांच्या मोठ्या जाऊबाई त्यांच्या घरातल्या ज्या आहेत त्यांचा मुलगा, त्याची डेथ झाली. आणि डेथ ही खूप मोठी म्हणजे एक अशी घटना आहे की ज्यामुळे पूर्ण घर हालून जातं. तर मग त्या गेल्या गावी वगैरे त्यांच्या पुतण्याच्या अंत्ययात्रेला वगैरे. तर त्यांची जी सून आहे, म्हणजे पुतण्याची जी वाईफ आहे, ती काय बोलावं आता, ते सगळं आठवते आमचं जे काही झालं होतं आमच्यासोबत तसं. तर ते ते तो प्रोसिजर, ती वेळ आली जेव्हा त्या लेडीजचं सगळे अलंकार काढणार, सगळं उतरवणार वगैरे वगैरे ते झालं. तर ते तिचे जोडवे काढायची जेव्हा वेळ आली तेव्हा तिचे जोडवे ते निघत नव्हते. तर काही लेडीज अशा लेडीजच असतात शेवटी काढणाऱ्या वगैरे, काढत होत्या, म्हणजे पक्कड घेऊन काढण्याची तयारी चालू होती. तर सुवर्णाताईंनी त्यांना थांबवलं, थोडंसं रागवलं, ओरडल्या की काय काढायची गरज आहे ना, का काढताय तुम्ही, राहू द्या ना, काढल्याने काय होणार आहे, तो व्यक्ती तर गेलाच आहे आणि घातल्याने पण काय होणार आहे. पण घातल्यापेक्षा ते जेव्हा काढणार ना ते जास्त हर्टिंग आहे. ते काढण्याची जी मुवमेंट आहे ते कसं सांगावं ना, त्याला काही शब्दामध्ये नाही ती भावना एक्सप्रेस करू शकत मी. ते घडले आमच्यासोबत, घडून झाले. पण सांगायची गोष्ट ही आहे की आमच्या ज्या सुवर्णाताई आहे, गोल्डी आहेत, त्यांनी त्यांना रोखवलं, थांबवलं आणि त्या लेडीजचे जोडवे काढू दिले नाही. छान वाटलं सुवर्णाताई की तुम्ही ते केलं. <clears throat> कोणीतरी हिंमत घेऊन, हिंमत धरून ते करायला पाहिजे. आपल्या पण, मी जेवढ्या पण माझ्या सिंगल मदर्स आहेत, ज्या सिंगल मदर बनल्या आहेत, त्यांना खरंच रिक्वेस्ट करते की तुमच्या पण आजूबाजूला, तुमच्या पण नातेवाईकामध्ये जर अशी घटना घडली आणि ही प्रोसिजर होत असेल तर खरंच तुम्ही हिंमत करा आणि थांबवा.
विरोध तर खूप होणार आहे बघा. आपण जे कार्य सुरू केले, आपल्याला जे करायचं आहे, तो अशी अशी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये विरोध होणारच 100%. ते कोणी लगेच हां हां तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही असं करू असं काही होणार नाही आहे, की तुम्ही म्हणताय म्हणून आम्ही लगेच बदलू असं काही होणार नाही. फॅमिली मेंबर्स तुम्हाला खूप जास्त मागे खिचणार आणि त्याच ठिकाणी जर तुमचे फॅमिली मेंबर तुमच्या सपोर्टला असतील तर तुमची हिंमत वाढणार. सो सांगायचं एवढंच आहे की सुवर्णाताईंनी ते काम केलं आणि नक्कीच त्यांची जी सून आहे त्यांना पण नक्कीच स्ट्रॉंग बनवण्यासाठी सुवर्णाताईचा खूप मोठा हात असणार आहे. त्या पण करतील त्यांना. सुवर्णाताई जसं स्ट्रॉंग झाल्यात तसं त्यांची सून पण नक्की स्ट्रॉंग हो. देव ही अशी म्हणजे सिंगल मदर होण्याची, तो जो शब्द आहे तो आम्ही वापरतच नाहीत आमच्यासाठी, असं होण्याची वेळ कोणावर येऊच नाही हेच म्हणायचं आहे. पण मृत्यू एवढं सत्य दुसरं काहीच नाही आहे. एकदम शाश्वत सत्य आहे की ते एकच एवढं पृथ्वी तलावर सत्य आहे की मृत्यू झाला, तो व्यक्ती गेला म्हणजे तो गेला, तो कधीच येत नसतो. हे सत्य आहे. सो जे काही आपण बदलू शकतो ते बदला, आपल्या घरच्यांना बदला, आमच्या आजूबाजूच्यांना बदलायचा प्रयत्न करा. बदलणं एवढं सोपं नाही आहे, मी म्हणते फक्त बदला, पण तुम्ही जे काही फेस करताय सगळ्याजणी, गावखेड्यातल्या मुली ज्या आहेत आमच्या ग्रुपमधल्या, त्या जे फेस करतायत ते म्हणजे सांगू पण शकत नाही, एवढे काही त्रास आहेत मुलींना आमच्या. सो धन्यवाद सुवर्णाताई. सुवर्णाताईंनी जे काम केलं त्या कामाबद्दल धन्यवाद. Thanks म्हणण्यासाठी, म्हणजे thanks म्हणण्या एवढं छोटं नाही आहे ते कार्य. खूप हिंमत लागते असं करायला की त्या व्यक्तीचे जोडवे काढत होत्या, त्या मुलीचे जोडवे काढत होत्या लेडीज, आणि सुवर्णाताईंनी त्यांना थांबवलं, ते जोडवे काढू नाही दिले. ही एक खरंच समाज बदलतोय आणि बदलला पाहिजे, हे घडलं पाहिजे समाजामध्ये, हे सगळ्यांना कळावं म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. आणि सगळ्यांनी हिमतीने जगा, हिमतीने कार्य करा. बदलणं सोपं नाही आहे पण अशक्यही नाही आहे. बदल होतोय आणि होईल नक्कीच. सो धन्यवाद सगळ्यांना ऐकल्याबद्दल. आणि छोटासा जरी ट्राय केला तुम्ही सगळ्यांनी स्वतःसाठी तर तो आपला जे काही आपल्याला करायचं आहे कार्य त्याच्यामध्ये खूप मोठं त्याच्यामध्ये पार्ट असेल तुमचा. ओके, ठीक आहे, चलो बाय बाय.